सगळ्यात मोठी बातमी आणि आयकरदात्यांसाठी एक खुशखबर आहे. आयकर मर्यादा पाच लाख रुपये होऊ शकते. आयकर मर्यादा आता अडीच लाखांची आहे, ती पाच लाखांवर नेण्यात येणार आहे अशी माहिती मिळते. अर्थ मंत्रालयातील सूत्रांनी ही माहिती दिली आहे. अप्रत्यक्ष कर मात्र आहेत तसेच राहणार आहेत. आगामी लेखानुदानामध्ये आयकर मर्यादा वाढवण्यात येणार आहे असं कळतं. अडीच लाखांपर्यंतची मर्यादा आता पाच लाखांपर्यंत केली जाईल अशी ही माहिती मिळते. आयकरदात्यांसाठी खुशखबर आहे. नोकरदारांना एक खूप मोठा दिलासा यामध्ये मिळणार आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडून. विनोद, ही अशी माहिती आहे का खरंच की अडीच लाखावरून ही मर्यादा आता पाच लाखांची केली जाईल? गेले कित्येक वर्षांपासूनची ही मागणी आहे.
नक्कीच, कारण जे सर्वसामान्य नागरिक आहेत आणि जे सर्वसामान्य करदाता आहेत त्यांना हा मोठा दिलासा देण्याचा निर्णय असेल आणि केंद्र सरकार येत्या अधिवेशनमध्ये म्हणजेच तीस जानेवारीपासून एक अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्यानंतर दोन एक फेब्रुवारीला आर्थिक संकल्प सादर होणार आहे. या अनुषंगाने सरकार आता जे टॅक्स आहे त्यामध्ये स्लॅब वाढवण्याचा प्रयत्न करत आहे आणि अडीच लाखाची जे स्लॅब आहे तो पाच लाख करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. यामुळे सर्वसामान्य जे नागरिक आहेत आणि सर्वसामान्य करदाते आहेत त्यांना हा मोठा दिलासा मिळेल, कारण अनेक लोकांचे जे करदाते आहेत त्या, त्यामुळे अडचणी येतात आणि ते अडचण सोडवण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करणार आहेत. यामुळे केंद्र सरकारचा हा आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा दिलासा सर्वसामान्य नागरिकांना दिला जाईल अशी माहिती मिळते. तर एकंदरीत हा जो बजेट आहे, जो स्लॅब वाढवण्याचा बजेट आहे, तो आर्थिक संकल्पना त्या विधेयक आर्थिक संकल्पामध्ये मांडण्यात जाईल आणि त्यावेळी सरकारकडून ही घोषणा केली जाईल. मिथिला.
नक्कीच विनोद, मी येते तुमच्याकडे पुन्हा एकदा. बँकिंग तज्ज्ञ उडगी सर आपल्या सोबत आहेत. उडगी सर, अडीच लाखांवरून आता ही मर्यादा पाच लाखांपर्यंत केली जाईल, किती मोठा फायदा नोकरदारांचा होणार आहे?
भाजप सरकार सत्तेवर येण्यापूर्वीपासून पाच लाखाचा आकडा बोलते, पण गेले चार वर्ष बजेटमध्ये त्यांनी हे जी अपेक्षा आहे ती सत्तेवर आल्यानंतर पूर्ण केली नाही. पण आता निवडणुकीचं वर्ष असल्यामुळे ते बऱ्याच गोष्टी हे मोठ्या पद मोकळेपणे बोलतायत. आता प्रश्न असा आहे, प्रत्यक्ष ते करतात की नाही बघणं आवश्यक आहे, कारण विरोधात असणं बोलणं आणि सत्तेवर आल्यानंतरही न करणं, आता प्रत्यक्षात जर ते करणार असतील तर त्याचा फायदा हा निश्चितपणे आत्ता जो नोकरदार वर्ग आहे त्याला होऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये गेल्या पाच वर्षात कुठलेही करार मदार पब्लिक सेक्टरमध्ये पण झाले नाहीत, खाजगी क्षेत्रात पण झालेले नाहीयेत. त्यामुळे त्यांना हा पाच लाखाचा जर फायदा मिळाला तर मोठ्या प्रमाणात लोकांची उत्पन्नातून जे कर वजा होतो त्याची बचत होईल आणि तो निश्चितपणे चांगला फायदा असेल. पण ते होणं हे फार महत्वाचं आहे. आश्वासनं अनेक झाली, पण आता आश्वासनं पूर्ण होतात का हे बघायला लागेल.
बरोबर सर, मात्र यामध्ये अप्रत्यक्ष जे कर आहेत ते मात्र तसेच राहणार आहेत, त्यामुळे मग जी काही कर जी.
याच्यामध्ये याच्यामध्ये हे हे आता आपण जे बोलत होतो तो इन्कम टॅक्स हा प्रत्यक्ष कर आहे, पण जेव्हा जीएसटी आला त्या जीएसटी आल्यापासून आपला अप्रत्यक्ष कर जो आहे, इनडायरेक्ट टॅक्स टॅक्स जो आहे हा प्रमाणाबाहेर वाढलेला आहे.
हम्म बरोबर. हम्म
खरं म्हणजे माझं असं विधान आहे की अठ्ठावीस टक्के कर हा पूर्णच्या पूर्ण सर्वसामान्य माणसांवरती ट्रान्सफर होतो. मग तो अठरा टक्के असो, बारा टक्के असो किंवा अठ्ठावीस टक्के असो, आपण अनेक वस्तू जे विकत घेतो बाजारामध्ये, हे सगळे जे टॅक्सेस आहेत हे सगळे टॅक्सेस आपल्यावरतीच ट्रान्सफर होतात.
हम्म जी
त्यामुळे अठ्ठावीस टक्केचा जादा बोजा इनडायरेक्ट टॅक्सेसचा जीएसटीचा आपल्यावरच आहे.
नक्कीच,
आणि यामुळे जो आता लोक कंटाळलेले आहेत, चिडलेले आहेत भाजपवरती, त्यांना कदाचित डायरेक्ट टॅक्सेसमध्ये पाच लक्षापर्यंत जो आला तर तो दिलासा मिळू शकतो, पण इनडायरेक्ट टॅक्सेस मात्र हे.
बरोबर. हम्म नक्कीच, धन्यवाद उडगी सर. जी नक्कीच नक्कीच. अर्थात अडीच लाखावरून ती पाच लाखांची मर्यादा केली जाईल. नोकरदारांसाठी खूप मोठी ही खुशखबरी असेल. पुढच्या बजेटमध्ये कदाचित याची घोषणा होऊ शकते.